Time with Rupa मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. इथे आपण मुलांसाठी namkeen बनवतोय. तर दोन वाटी इथं मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आपल्याला एक चमचाभर साखर घालायची आणि अर्धा चमचा मी इथं मीठ घातलंय. एकदम बारीक आपल्याला हा रवा करून घ्यायचा आहे. बारीक पावडर झाली पाहिजे इतपत आपल्याला तो व्यवस्थित मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे. एकदम पावडर तयार झाली. आपण ही पावडर जी आहे ती परातीमध्ये काढून घेतोय. आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर या रव्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालतीये. साजूक तूप आपण रव्याला व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि नंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपण इथे थोडं सॉफ्ट असं हे पीठ मळून घेतोय. थोडं सॉफ्ट ठेवायचं कारण की मग खूप घट्टसर मळलं तर रवा काही वेळाने फुलतो आणि मग अजूनच ते घट्टसर पीठ होतं, नीट पोळी लाटता येत नाही. म्हणून थोडंसं सॉफ्ट असं पीठ मी इथं मळून घेतलंय. हे पीठ जे आहे ते दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला इथं मस्त मसाला बनवून घ्यायचा आहे. दोन चमचे मी इथं पिठी साखर घेतली आहे. लाल तिखट आवडीनुसार तुम्हाला घालायचंय. त्यानंतर चाट मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही जिरे पूड जी असते भाजलेली जिऱ्याची पूड तीही घालू शकता. आणि मी इथे थोडंसं मीठ ऍड केलंय. सगळे व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवतीये. आता पीठ जे आहे ते दहा मिनिटं आपलं छान रेस्ट झालेलं आहे. एकदा मळून घेतलंय. त्याचे दोन भाग केले, एक भाग झाकून ठेवला आणि एका भागाची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची. ही पोळी आहे ती साधारण आपल्या रोजच्या पोळीपेक्षा थोडी जाडसर हवी. जाडसर पोळी लाटली. इथे एक छोटं बाटलीचं झाकण घेतलं आणि त्या झाकणाने आपण इथं काजूचा आकार देतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मी कसं करते, त्यानुसार केलं तर तुमच्या लक्षात येईल की काजूचा आकार इथे तयार होतो. मस्त दोन्ही पोळ्या लाटून घेतल्यात आणि दोन्ही पोळ्यांचे इथे काजूच्या आकारात आपण इथे जे snacks किंवा namkeen जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. याला आपण खारे शंकरपाळ्या म्हणू शकतो, काजू शंकरपाळी म्हणू शकतो. तेल चांगलं तापल्यानंतर लो ते मीडियम फ्लेमवरती आपण या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या छान रंग चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या. हाय फ्लेमवरती तळायच्या नाहीत, म्हणजे त्या छान खुसखुशीत होतात. तळून झाल्यानंतर या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपण थंड करून घ्यायच्या आणि नंतर आपण हवाबंद डब्यामध्ये त्या स्टोअर करायच्या. अतिशय भन्नाट रेसिपी आहे. इथे सगळ्या शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या एका बाउलमध्ये मी काढून घेतेय. आणि लगेचच यामध्ये जी आपण पावडर बनवलेली आहे चाट मसाला वगैरे घालून, ती पावडर आपण एक एक दोन दोन चमचे इथे घालून घेतोय आणि पूर्ण शंकरपाळीला ही पावडर लावून घेतोय. सगळ्यांनाच आवडेल अशी छान पौष्टिक रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये आपण मैदा न वापरता रव्याचा वापर केलाय. तर बाहेरची बिस्किट्स वगैरे देण्यापेक्षा अशी ही जी शंकरपाळी आहे ती नक्की बनवा, नक्की आवडणार आहे. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनल नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.